नमस्कार, मी sandeep dhawle आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेल्या सातव्या वेतन आयोगाच्या रोखीने द्यावयाचे थकबाकीचे बिल एचटीईसेवार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर महत्त्वाची सूचना की आपण ज्याही विभागीय सहसंचालक कार्यालयाच्या अधीनस्थ कार्यालयात आहात त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे गाईडलाईन वेगवेगळे आहे. आज आपण फक्त पाहणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने म्हणजे एचटीईसेवार्थ प्रणालीमधून कसं बिल तयार करायचं आहे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण लॉग इन करणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला जे cash arrears आहे ते टीचिंगचे आणि नॉन टीचिंगचे असे दोन स्वतंत्र परिपत्रक निर्गमित झाल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम सप्लिमेंटरी बिल ग्रुप हे आपल्याला तयार करायचं आहे. टीचिंगसाठी वेगळा आणि नॉन टीचिंगसाठी वेगळा करायचं आहे. तर बिल ग्रुप आपण कसं तयार करायचं ते आता पाहणार आहोत आपण. सर्वप्रथम आपल्याला worklist, payroll, organisation oblique institute प्रोफाईलमध्ये जायचं आहे, नंतर बिल ग्रुप मेंटेनन्समध्ये जायचं आहे. इथं आल्यावर तुम्हाला असे दोन किंवा तीन बिल ग्रुप दिसतील. जसं आता हे माझ्या स्वतः आमच्या लॉगिनच्या स्वतःचा आहे. हा जो हा मेन बिल ग्रुप आहे जो आपला सॅलरीचा आहे. हा जो आहे हा ज्या ज्या नियमित वेतन आम्ही या बिल ग्रुपमधून तयार करतो आणि सप्लिमेंटरी बिल ग्रुप आपण ज्या ज्या वेळोवेळी आपल्याला सहसंचालक कार्यालयातून आदेश येतात त्याप्रमाणे आपण तयार करतो. आता ह्यावेळी आपल्याला काय करायचे की दोन बिल ग्रुप तयार करायचे, एक टीचिंगसाठी वेगळा आणि नॉन टीचिंगसाठी वेगळा. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की बिल ग्रुप जनरेट करायचं आहे. जर कुठल्या महाविद्यालयाकडे जर एकच बिल ग्रुप दिसत असेल हेच, त्याच्या खालचे दोन दिसत नसेल तर त्यांनी इथं खाली जे आहे क्रिएट सब बिल ग्रुप हे तयार करायचं आहे. आता ऑलरेडी माझ्याकडे दोन बिल ग्रुप असल्यामुळे मला आता हे करता येणार नाही, पण ज्यांच्याकडे फक्त एकच बिल ग्रुप दिसते किंवा दोनच दिसते ते तिसरं बिल ग्रुप क्रिएट करू शकतात. त्याची फॅसिलिटी आपल्याला सहसंचालक कार्यालयातून देण्यात आलेली आहे. तर आता सर्वप्रथम आपण आता बिल ग्रुप तयार करणार आहोत. आता मी माझ्याकडे ऑलरेडी बिल ग्रुप असल्यामुळे मी त्याचा फक्त रिनेम करतो. आता बिल ग्रुप तयार करताना तुमचे सहसंचालक कार्यालय जे सांगेल त्याप्रमाणे करायचं आहे. बिल ग्रुपला मी नाव देतो, माझ्या कॉलेजचं नाव देतो आणि नॉन टीचिंगचं बनवतोय मी सध्या.
मी नाव दिलं आहे Mulund College of Commerce non teaching 7 pay cash arrears supplementary bill group. तुम्ही तुम्हाला जे हवं ते नाव देऊ शकतात. मी सध्या दोन बिल तयार करायचे बाबा, टीचिंगचे वेगळे करायचे, नॉन टीचिंगचे वेगळे करा असल्यामुळे मी बिल ग्रुपला एक टीचिंग आणि एक नॉन टीचिंग असं स्वतंत्र नाव देतोय. हे मॉडिफिकेशन झाले, पहा माझ्या बिल ग्रुपचं नाव आलंय. आता इथं काय आहे की तुमचं ज्या नियमित बिल ग्रुपमधून तुम्ही बिल तयार करतात त्याला आपल्याला हात लावायचा नाहीये. हां, आता इकडे मी हा जो बिल ग्रुप आहे इथं मी टीचिंगसाठी स्वतंत्र बनवतो. असं मी तयार केलेलं आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक सहसंचालक कार्यालय आपल्याला वेगवेगळे आदेश देतील. तुम्हाला पण जरी वेगवेगळे आदेश असले तरी बिल ग्रुप हे दोन वेगवेगळे बनवायचे आहे. लक्षात ठेवा, टीचिंगसाठी वेगळा, नॉन टीचिंगसाठी वेगळा, कारण दोघांची अमाऊंटमध्ये फरक आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा की आपला जो रेग्युलर पगाराचा बिल ग्रुप आहे त्याला हात लावायचा नाही किंवा त्याला रिनेम करायचा नाही, अन्यथा आपल्याला फेब्रुवारीच्या बिल तयार करताना मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तर लक्षात ठेवा, थकबाकीचं बिल तयार करण्यासाठी आपल्याला स्वतंत्र सप्लिमेंटरी बिल ग्रुप तयार करायचा आहे. बिल ग्रुप कसं तयार करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. किंवा इकडेही तुम्ही क्रिएट सब बिल ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही हे सिलेक्ट करून इथं नवीन बिल ग्रुप तयार करू शकता. फक्त आपल्याला दोनच बिल अतिरिक्त दोनच बिल ग्रुप तयार करण्याची मुभा असल्यामुळे दोनच तयार होतील, त्याच्या व्यतिरिक्त होणार नाही. हे झाल्यानंतर बिल ग्रुप तयार झाल्यानंतर आपल्याला जे आपल्याला नॉन टीचिंगच्या सप्लिमेंटरीमध्ये नॉन टीचिंगला अटॅच करायचं आहे, टीचिंगच्या ह्याच्यामध्ये टीचिंगला अटॅच करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण कर्मचाऱ्यांना अटॅच डिटॅच करूया. तर अटॅच करायचं असेल ते कर्मचाऱ्यांना सप्लिमेंटरीमध्ये तर आपल्याला work list, payroll, organisation institute, attach bill to employee to bill ह्याच्यात करायचं आहे. आपल्याला आपलं जे मूळ सॅलरी बिल आहे त्याच्यातून कर्मचाऱ्यांना अटॅच डिटॅच असं टिक करायचं आहे. ह्याच्यात आता मी सध्या एक डेमोसाठी घेतो, माझं घेतोय, मी इकडे क्लिक करतोय, त्यांना डिटॅच करतोय.
त्यानंतर सेव्ह करतो. अशाप्रमाणे तुम्ही एका वेळी सर्व कर्मचाऱ्यांना करू शकता डिटॅच. मी एक डेमोसाठी एकच कर्मचारी घेतला आहे. तसंच टीचिंगवाले टीचिंगच्या ग्रुपमध्ये जातील, नॉन टीचिंगवाले नॉन टीचिंगच्या ग्रुपमध्ये जातील. आणि जर लक्षात ठेवा, फक्त ज्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मिळणार आहे त्याच कर्मचाऱ्यांचं अटॅच डिटॅच करायचं आहे. ज्यांना कुठल्याही प्रकारची थकबाकी देय नाही त्यांना त्यांच्या मूळ बिल ग्रुपमध्ये, म्हणजे आपण नियमित वेतन तयार करत असलेल्या सॅलरी ग्रुपमध्येच ठेवावे, त्यांना इतरत्र हलवू नये. ओके, हे झाल्यानंतर आपल्याला सहसंचालक कार्यालयाने ज्या हेड खाली पैसे टाकायला सांगितले, जर का बेसिक एरियस किंवा अदर अलाउन्स, ज्या कुठल्या हेड खाली पैसे टाकायला सांगितले ते टाकायचे, त्या हेड खाली टाकायचे. त्यासाठी आपल्याला त्यांना कर्मचाऱ्यांना तो टॅब द्यावा लागेल. त्यासाठी टॅब देण्यासाठी आपल्याला worklist, payroll, employee eligibility अलाउन्सेसमध्ये जावं लागेल. लक्षात ठेवा, तुमच्या डाव्या बाजूला इथे एम्प्लॉय एलिजिबिलिटी अलाउन्सेस अँड डिडक्शनमध्ये जायचं, इथं टाईप ऑफ अलाउन्सेस करायचं. लक्षात ठेवा, अलाउन्सेसमध्येच जायचं आहे, बाकीचे इतर कुठे नाही. नंतर सिलेक्ट पेमध्ये बेसिक एरियस हा टॅब, लक्षात ठेवा, बेसिक एरियस हा टॅब सिलेक्ट करायचा आहे. मी बेसिक एरियस करतोय, तुम्हाला अदर अलाउन्सेस असू शकतात किंवा इतर कुठले टॅब असू शकतात. त्यासाठी आपण आपल्या विभागीय सहसंचालक कार्यालयाने दिलेल्या टॅबमध्येच अमाऊंट टाकायची. मी सध्या डेमोसाठी बेसिक एरियसमध्ये टाकतोय. नंतर मी जे बिल ग्रुप तयार केलं आहे नॉन टीचिंगचं, टीचिंगचं, तर मी नॉन टीचिंगचं करत असल्यामुळे हे करतो. बघा, आता असा एरर आला आहे, मी यांना अटॅच केलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांना, त्याच्यामुळे असा एरर आलेला आहे. बघा, कर्मचाऱ्यांना अटॅच डिटॅच करणं बाकी राहिलं, अटॅच करायचं आहे मला. एक मिनिट, बघा, या मी तिथून मेन ग्रुपमधून डिटॅच केल्यानंतर मला सप्लिमेंटरीमध्ये अटॅच करायचं आहे. विसरू नका की तुम्हाला जो कर्मचारी ज्या प्रवर्गात येतो, टीचिंगमध्ये येतो का नॉन टीचिंगमध्ये, त्याला त्याच्यात अटॅच करायचं आहे. अटॅच केल्या झाल्यानंतर आपल्याला एलिजिबिलिटीमध्ये जाऊन त्याला बेसिक एरियाचा हा टॅब द्यायचा आहे. त्यासाठी work list, payroll, employee eligibility आणि अलाउन्समध्ये जायचं आहे. इकडे तुमच्या डाव्या बाजूला काळ्या कलरने बल्कमध्ये दिलेला आहे employee eligibility for allowances oblique deduction in बल्कवर tick करायचं आहे. इथं टाईप ऑफ कंपोनेंटमध्ये अलाउन्सेस करायचं आहे. इथं बेसिक एरियस करायचं आहे. इथं बेसिक एरियस असू शकतो किंवा अदर अलाउन्सेस असू शकतो, तुमचे विभागीय संचालक कार्यालय जे सांगेल त्याच्यात करायचं आहे. त्यानंतर तुमचा बिल ग्रुप टाईप करायचा आहे. नंतर बघा, इथं तुम्ही ज्यांना ज्या बिल ग्रुपमध्ये टाईप कराल, ॲड कराल, त्यांचे नावं तुम्हाला इथं दिसतील.
थोडं झालेलं आहे, जरा एक मिनटं. बघा इकडे थोडं तांत्रिक अडचणीमुळे आलं आहे. इथं अलाउन्सेसमध्ये जायचं आहे तुम्हाला, लक्षात ठेवा वर्कलिस्ट पेरोल एम्प्लॉई एलिजिबिलिटीमध्ये जाऊन अलाउन्सेस बेसिक एरियास, नंतर हा कर्मचारी ज्या बिल ग्रुपचा आहे तो बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. लक्षात ठेवा बेसिक एरियास किंवा अदर अलाउन्सेस याच्यापैकी जो जो काय टॅब आहे तो तुम्हाला सहसंचालक कार्यालयातून प्राप्त होईल, न झाल्यास त्यांच्याशी संपर्क करून तो टॅब उपलब्ध करून घ्यायचा आहे. आता मी बेसिक एरियासमध्ये टाकलं, नंतर सेव्ह केलं. सेव्ह झाल्यानंतर आपल्याला जे सप्लिमेंटरीचे बिल आहे ते थकबाकी ब्रोकन पिरियड या ह्याच्यामध्ये दाखवायचं आहे. त्यासाठी ब्रोकन पिरियडमध्ये कसे तयार करायचं ते तुम्हाला सांगतो. वर्कलिस्ट, पेरोल, एम्प्लॉय इन्फॉर्मेशन आणि ब्रोकन पिरियड. लक्षात ठेवा, worklist, payroll, employee information, broken period. Broken पिरियडमध्ये तुम्हाला नाव सर्च करायचं आहे, नंतर पे इयर 23-24 करायचं आहे. आणि इथं जो हा पे जो मंथ आहे, पे मंथ, हा तुम्हाला टीचिंगसाठी नॉन टीचिंगसाठी जो महिना सांगितला असेल तो सिलेक्ट करायचा. मी सध्या जानेवारी करतोय. तुम्ही तुमच्या सहसंचालक कार्यातून जे ऑर्डर येतील ते लक्षात ठेवा, सर्च करा. सर्च केल्यानंतर आता हा मी एक डेमो टाकून ठेवलेला आहे. इकडे तुम्हाला तारीख टाकायची आहे, फ्रॉम आणि टू डेट ही जानेवारीची टाकायची, 1/1/2024 ते 31/2024. त्यानंतर तुम्हाला पे GP 0 करायचं आहे, सर्व करायचं आहे. फक्त जे बेसिक एरियास आहेत तिथंच तुम्हाला जे काय तुमची थकबाकीचे अमाऊंट आहे तीच टाकायची फक्त. आणि बाकीच्या ठिकाणी म्हणजे pay plus GP, 7 PC DA, TA, CLA, employee information किंवा जे जे इथे अलाउन्सेस दिसतील ते झिरो करायचे. फक्त बेसिक एरियासमध्ये तुम्हाला थकबाकीचे अमाऊंट टाकायची आहे. बाकीच्या सर्व टॅबमध्ये तुम्हाला रकान्यामध्ये अमाऊंट झिरो दाखवायचे. तर तुमचे ग्रॉस आणि नेट ही समान यायला पाहिजे. नंतर तुम्ही इथे जो कारण आहे रिझन फॉर नॉन ड्रॉल त्याच्यावर तुम्हाला ऑर्डर सिलेक्ट करायचं आहे आणि इथं 7 पे एरियस किंवा 7 पे cash arrears असं जे काय आहे तुम्हाला ते नाव द्यायचं आहे, सेव्ह करायचं आहे. सेव्ह करून झाल्यानंतर बिल ग्रुप जनरेट करायचं आहे. तरी तुम्हाला पुन्हा एकदा स्टेप सांगतो. सर्वप्रथम आपल्याला बिल ग्रुप तयार करायचा आहे.
टीचिंगसाठी वेगळं, नॉन टीचिंगसाठी वेगळं. आणि आपल्याला ज्या आपण नियमित जे वेतन ज्या बिल ग्रुपमधून तयार करतो त्याला आपल्याला हात लावायचा नाही आहे, म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं मॉडिफिकेशन करायचं नाही आहे. बिल ग्रुप तयार झाल्यानंतर आपल्याला मूळ बिल ग्रुपमधून कर्मचाऱ्यांना अटॅच डिटॅच करायचं आहे. टीचिंगच्या सप्लिमेंटरी बिल ग्रुपमध्ये जाणार, नॉन टीचिंगच्या सप्लिमेंटरी बिल ग्रुपमध्ये जाणार. ते झाल्यानंतर तुम्हाला एम्प्लॉई एलिजिबिलिटीमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला अलाउन्सेसमध्ये क्लिक करायचं आहे. बेसिक एरेस किंवा अदर अलाउन्सेसवर सर्वांना हा टॅब द्यायचा आहे. हा टॅब प्रत्येक आपले सहसंचालकालयाकडून जो काही टॅबमध्ये अमाऊंट टाकायला सांगितले आहे त्या टॅबमध्येच अमाऊंट टाकायची आहे, लक्षात ठेवा. ते झाल्यानंतर सेव्ह करायचं आहे. प्रत्येक कृती करताना सेव्ह करायचं एवढं लक्षात ठेवा. ते झाल्यानंतर तुम्हाला ब्रोकन पिरियडमध्ये जायचं आहे. ब्रोकन पिरियडमध्ये सर्व माहिती टाकायची आहे. जिथं बेसिक एरियस आहे तिथं एरियसची अमाऊंट टाकायची आहे आणि सेव्ह करायचे. बाकीच्या ठिकाणी 0 0 टाकायचे. आता हे तयार करताना तुमच्या असं लक्षात येईल टीचिंगच्या संदर्भात की एरियसची अमाऊंट ही 8 ते 7 डिजिट असल्यामुळे त्यांचं अमाऊंट घेत नसेल तर त्यावेळी इथे तुम्हाला जे बिल इथं जे बिल तयार करताना हे टीचिंगसाठी आहे, लक्षात ठेवा. ई टॅक्स पण 0 करायचा आहे. टीचिंगसाठी 10 लाख 12 लाख आल्यानंतर तुम्हाला इकडे ॲड या बटनवर क्लिक करून 2 टप्प्यात बिल तयार करायचं आहे. ज्याची थकबाकीची रकमेची अमाऊंट ही 8 डिजिटच्या वर असेल, 14 लाख 15 लाख किंवा काय, त्यांच्यासाठी 2 टप्प्यात तुम्हाला बिल तयार करायचं आहे, ॲडच करायचं आहे. सध्या ही अमाऊंट छोटी असल्यामुळे फक्त तुम्हाला एक इथं कमी टाकली, नंतर सेव्ह करायचं आहे. आता हे ब्रोकन पिरियडमध्ये सॅलरी टाकून झाल्यानंतर तुम्हाला बिल ग्रुप तयार करायचं आहे. जसं आपण नियमित बिल तयार करतो त्याप्रमाणे जायचं आहे. परंतु इथे एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला बिल ग्रुप तयार करताना डायरेक्ट महिना सिलेक्ट करायचा नाही किंवा बिल नंबर सिलेक्ट करायचा नाही, तर सुरुवात खालून करायची. खालून म्हणजे हा जो बिल टाईप आहे, पहिले बिल टाईप जे सिलेक्ट करायचं आहे, सप्लिमेंटरी पे बिल सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही बिल ग्रुप असेल टीचिंग नॉन टीचिंग तो सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर इथं जो महिना आहे तो महिना आपल्याला ज्या महिन्याच्या अंडर करायला सांगितलं आहे, अंडर बिल जनरेट करायला सांगितलं आहे सप्लिमेंटरीचं, तो महिना सिलेक्ट करायचा आहे. जानेवारी, जर काय कुठला डिसेंबर सांगितला असेल तर तिथं इयर चेंज करायचा आहे. मी जानेवारीच्या अंडर करतोय सध्या तात्पुरता डेमो म्हणून.
झाल्यानंतर तुम्हाला बिल जनरेट करायचं आहे. बिल जनरेट झाल्यानंतर अशा प्रकारे रिपोर्ट येईल. बघा, तुमचे जी थकबाकीची अमाऊंट तीच अलाउन्सेस ती डिडक्शनमध्ये येईल. आणि नेहमीप्रमाणे आपल्या रिपोर्टमध्ये जाऊन ते बिल ग्रुपचे जे काय प्रिंट आहे ते सहसंचालक कार्यालयास विनाविलंब सादर करायचे आहे. लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाची सूचना की आपल्याकडे सेवानिवृत्त झालेले, मयत झालेले किंवा काही कारणास्तव सेवा समाप्त झालेले किंवा काही तांत्रिक कारणास्तव त्यांचं ऑनलाईन पद्धतीने बिल तयार होऊ शकत नाही काही तांत्रिक कारणास्तव, अशा सर्व कर्मचाऱ्यांचे थकबाकीची रक्कम ही सहसंचालक कार्यालयाशी संपर्क करून ऑफलाईन पद्धतीने सादर करायची का याबाबत विचारणा करूनच मग ऑफलाईन पद्धतीने ते स्वतंत्र बिल सादर करायचे, तेही विनाविलंबात सादर करायचे. लक्षात ठेवा, हे बिल फक्त ज्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी देय आहे त्यांच्यासाठीच हा टॅबचा वापर करून सप्लिमेंटरी बिल तयार करायचं आहे. ज्यांना थकबाकी देय नाही त्यांना मूळ बिल ग्रुप म्हणजे आपण ज्या नियमित वेतन बिलामध्ये बिल तयार करतो त्याच बिल ग्रुपमध्ये त्यांना ठेवायचं आहे. आणि काही तांत्रिक अडचण आली तर माझ्याशी संपर्क करू शकता. जर आपल्याला काही थकबाकीबद्दल काही शंका असेल तर आपल्या विभागीय सहसंचालक कार्यालयाशी संपर्क साधावा. I hope की हे तुम्हाला व्हिडिओ समजली असावी. याप्रमाणे आपण आपलं बिल ग्रुप तयार करून आपला वेळ वाचू शकता. धन्यवाद. पुढे भेटूया पुढील भागात किंवा पुढील ज्यावेळी पण काही शालार्थ प्रणालीमधून ज्यावेळी पण काही नवीन ऑनलाईन पद्धतीने करायचं असेल त्यावेळी आपण भेटूया. धन्यवाद. आपण माझ्याशी संपर्क करू शकता जर काही तांत्रिक अडचण आल्यास.